नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार चौदाची निवडणूक आठवा, लोकसभा निवडणूक. या निवडणुकीत भाजपने जोरदार प्रचार केला. अच्छे दिन आएंगे, बीजेपी को लाएंगे, अच्छे दिन आएंगे. अच्छे दिन, हे अच्छे दिन हे जे कॅच लाईन होती ही जोरदार चालली आणि चांगले दिवस येतील, सुगीचे दिवस येतील म्हणून लोकांनी विश्वास ठेवून भाजपला मतदान केलं आणि प्रचंड बहुमताने मोदी सत्तेत आले. आता तिसरी निवडणूक झाली आहे, मोदी अजूनही सत्तेत आहे, भाजपही सत्तेत आहे. पण ही जादू होती अच्छे दिन आएंगे या स्लोगनची. हा जो नारा होता अच्छे दिन आएंगे, पण निवडून आल्यानंतर सत्ताधाऱ्यां सत्ताधाऱ्यांना सांगावं लागलं की अच्छे दिन आएंगे ही घोषणा आमच्या गळ्यातलं हाडूक बनलं आहे आता. आता म्हणजे निवडून आल्यानंतर ही योजना, ही घोषणा म्हणजे आमच्या गळ्यातलं हाडूक झालं आहे, गिळता येत नाही आणि बाहेर फेकता येत नाही. तर अच्छे दिन आणता येत नाहीत आणि तसं सांगता येत नाही. आता तसंच थोडंफार तसंच या लाडक्या बहीण योजनेचं झालेलं आहे. या निवडणुकीत महायुती सरकारने अच्छे दिन आएंगे हा नारा दिला. अच्छे दिन अच्छे दिन यावेत यासाठी लाडक्या बहीण लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये देणारी अशी महत्त्वाकांक्षी योजना आणली आणि तिला नाव दिलं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आता दरमहा पंधराशे रुपये मिळणार, घर बसल्या मिळणार म्हणून बायांनी भरभरून मतं भाजपला दिली, भरभरून. आणि विक्रमी बहुमताने भाजप आणि महायुती सत्तेत आली. हा पूर्ण चमत्कार होता लाडक्या बहीण योजनेचा. तर ही योजना याआधी मध्य प्रदेशमध्ये चालू आहे. शिवराजसिंग चौहान यांनी ही योजना आणली आणि ते त्यात ते त्यांचं सरकारही आलं मध्य मध्य प्रदेशमध्ये भाजपचं.
त्याचीच कॉपी इकडे आपल्याकडे करण्यात आली आणि आपल्याकडे ती योजना क्लिक झाली. आता म्हणजे आता लाडक्या बहीण योजनेने प्रचंड बहुमत तर दिलं आहे, पण आता दरमहा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये सर टाकायचं आहेत सरकारला. ते पंधराशे रुपये आणताना सरकारची दमछाक सुरू आहे. पैसाच नाही, पैसे आणणार कुठून? प्रचंड ओढाताण सुरू आहे सध्या सरकारची. कारण उत्पन्न आता फारसं उत्पन्न राहिलेलं नाही आणि जे आहे जे होतं ते सर्व लोकप्रिय योजनामध्ये फुकून दिलं. अनेक कोटी कोटी रुपयांच्या पायाभूत योजना, पायाभूत विकासाच्या योजना सरकारने हातात घेतल्या आहेत. त्यासाठी पैसे कर्ज काढलं आहे प्रचंड. तुम्हाला धक्का बसेल, तुम्ही ज्या महाराष्ट्रात राहता त्या महाराष्ट्र सरकारवर नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. नऊ लाख कोटी, नऊ लाख कोटी कशाला म्हणतात? कर्ज आहे आणि ते कर्ज परत करायचं आहे. त्या कर्जावर व्याज देण्यातच सरकारची दमछाक सुरू आहे. त्याचं व्याजच प्रचंड येत आहे. पण आता कर्ज काढलं द्यावंच लागेल. कर्ज फेडण्यासाठी कर्ज व्याज, कर्ज फेडण्यासाठी कर्ज काढलं जात आहे. कर्जावरचं व्याज देण्यासाठी कर्ज काढलं जात आहे. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. ते पण ते तर कसं सांगता येणार, गळ्यातलं हाडूक बनलेलं आहे सर्व. त्यामुळे लाडकी बहीण योजना म्हटलं की सत्ताधारी आमदार इरिटेट होतात, चिडतात चिडतात. आज विधानसभेत एका भाजपच्या आमदारानेच हा विषय काढला. त्यांनी म्हटलं की बाबा, त्यांनी तो अवैध दारू विक्रीवर बोलत होता की अवैध दारू विक्रीचा बायांना त्रास आहे वगैरे. त्याविषयी बोलताना त्याने लाडक्या बहिणी योजनेचा उल्लेख केला. त्याच्यावरून देवेंद्र फडणवीस प्रचंड संतापले. फडणवीस म्हणाले की प्रत्येक गोष्टीत तुम्ही लाडक्या बहीण आणू नका, अन्यथा घरी बसावं लागेल. म्हणजे म्हणजे ते सूर पहा तुम्ही, मुख्यमंत्र्याचा सूर का? मुख्यमंत्री म्हणतात तुम्ही प्रत्येक गोष्टीत लाडक्या बहीण लाडक्या बहीण करू नका, अन्यथा घरी बसावं लागेल आपल्याला. ही योजना गेली आणि ते खरं आहे. लाडकी बहीण योजना आता सरकारला चालूच ठेवावं लागेल. पुन्हा निवडून यायचं असेल तर चालू ठेवावं लागेल.
ती बंद नाही करता येणार. ती बंद केली पूर्ण बाया तुमच्या विरोधात गेल्या, पूर्ण बाया विरोधात मतदान करतील आणि तुम्ही लंबे व्हाल, हे सरकारलाही कळतं. त्यामुळे आता मग तर खिशात पैसे नाही तर काय कुठं. त्यामुळे कोणी लाडक्या बहिणी योजनेची तारीफ करतं, कोणी हे करतं, तेव्हा तेव्हा हे सत्ताधारी महायुतीवाले हे म्हणजे अस्वस्थ होतात, संतापतात, चिडतात चिडतात. त्यामुळे आता तर हा जो आमदार होता भाजपचा तो काय योजनेच्या विरोधात बोलत नव्हता, तो चांगल्या अर्थाने बोलत होता. पण देवेंद्र संतापले. त्यांनी योजने देवेंद्राने सांगितलं की योजनेच्या विरोधात बोलू नका. फडणवीसांनी हेही सांगितलं की आता या आता ह्या योजनेसाठी पैसे पाठवताना जी तारीख पाळली जात नाही, मागे पुढे होतं, अनेकदा बराच उशीर उशीर होतो, त्यामुळे बाया आरडाओरडा करतात, विरोधक आरडाओरडा करतात, तेव्हा सरकार सांग सरकार सांगावं लागतं देता येत आहेत, देता आहेत, देता आहेत, देता आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना चालू राहतील, पैसे चालू राहणार त्या योजनेचे. मुख्यमंत्री म्हणाले की या योजनेची दुसऱ्या योजनेशी तुलनाच करवत करवत नाही, या योजनेची दुसऱ्या योजनेची तुलनाच करवा करता येत नाही. हे इतकं अशी परिस्थिती आहे एकूणच. आणि आपण मुख्यमंत्र्यांनी काल कबूलही केलं की ओढाताण आहे, आर्थिक ओढाताण सुरू आहे, परंतु आपली महाराष्ट्राची वाटचाल दिवाळखोरीकडे नाही, आपण अजूनही मर्यादेत आहोत. प्रत्येक अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सरकार पुरवणी मागण्या घेऊन पुढे येत आहे. यावेळी सुद्धा सरकारने पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या ठेवल्या, गेल्या वेळेला ठेवल्या. प्रत्येक अधिवेशनात पहिल्या दिवशी सरकार पुरवणी मागण्या घेऊन पुढे येत आहे. पुरवणी मागण्या म्हणजे एक प्रकारचं कर्जच आहे, कर्ज कर्ज काढून सरकार चालू आहे. पण लोकप्रिय योजना वाढतायत, वाढल्या आहेत, त्यांच्या लोक त्या त्या नशेवर सरकार बल्ले बल्ले सुरू आहे. काय वाटते तुम्हाला, एक कुठपर्यंत चालेल हे दुकान? कॉमेंट करा. नमस्कार.